कल्याण शहरामध्ये सगळीकडे खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे रस्ता कमी खड्ड्यात जास्त अशा परिस्थितीमुळे सामान्य माणसाला प्रचंड मानसिक त्रासाला सामोरे जावे लागत आहे वाहतूक कोंडीमुळे आणि खड्ड्यांमुळे अनेकांना आपले प्राण देखील लागले आहेत प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी सचिन पोटे जिल्हाध्यक्ष जपजित सिंग माटा यांच्या नेतृत्वात रस्ता रोको आंदोलन करण्यात आले यावेळी कांजनताई कुलकर्णी महिला जिल्हाध्यक्ष काँग्रेस राकेश मुथा मुन्ना तिवारी लालचंद तिवारी अरुण वायले वैशाली वाघ लता जाधव शेखर पोटे अमित मात्रे वर्षा रसाळ भूषण बेंद्रे रोहित कदम ब्लॉक अध्यक्ष प्रवीण साळवे राजेश वाघमारे विमल ठक्कर उर्मिला भोई माया डोळस तसेच विवेक येवगल मेहेर चोपेन विनायक जाधव सचिन दिवर संतोष आवळे फैज शेख शोएब शेख माया खरात रेखा गायकवाड यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते बावीस कोटीचं टेंडर महानगरपालिकाने खड्डे बुजवण्यासाठी इकडे पास केलेला आहे परंतु त्याचं काय काम झालं नाही दोन चार एवढे मोठी मोठी खड्डे बुजवण्याची मशीन आणली आहे दुर्गडी किल्ल्यावर उभी आहे पण त्याचा काय काम नाही नितीन गडकरी मी दहा लाख करोडचे हायवे बनवतो पंधरा लाख करोडचे हायवे बनवतो पण साहेब हायवेला जाणारे रस्ते तर बनवा कल्याणला येणारे जाणारे सर्व एंट्री एक्झिट सर्व ब्लॉक आहे आम्हाला फक्त एवढंच आहे तीन ते चार दिवसात खड्डे नाही बुजले तर युथ काँग्रेस आणि पेरेंट बॉडी आमची तीव्र आंदोलन करणार जय हिंद जय महाराष्ट्र जे कल्याण डोंगरी शहरामध्ये रस्त्यामध्ये खड्डे का खड्ड्यामध्ये रस्ते आहेत हे समजत नाही त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम तुम्ही बघत असाल पूर्ण शहरामध्ये दोन दोन तास ट्रॅफिकची कोंडी होते ट्रॅफिक जाम होते सर्वसामान्य जनतेचे हाल होतात आणि या प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी युवक काँग्रेसच्या वतीने आज हे आंदोलन ठेवण्यात ठेवण्यात आलेलं आहे त्यासाठी आय वाय काँग्रेसचे प्रभारी महाराष्ट्राचे विवेकजी इथं उपस्थित आहेत आमचे युथ काँग्रेसच्या अध्यक्ष बोर्वे की इथे उपस्थित आहेत कांचनदा आहेत सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत हे आंदोलन यासाठी की आता तरी सरकारला जाग आली पाहिजे प्रशासनाला जाग आली पाहिजे कारण काही दिवसातच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे अनेक जण अनेक जण गावी जातात गणपती बसवतात गणपती आणतात अनेक मंडळाचे गणपती बसतात अशा खड्ड्यांमुळे ग गणेशोत्सवला संपूर्ण गणेशोत्सवामध्ये ह्या खड्ड्यांमुळे ग गणपतीला त्रास होणार आहे सर्वसामान्यांना त्रास होणार आहे म्हणून लवकरात लवकर शहरातले खड्डे बुजले पाहिजेत त्यासाठी आंदोलन आम्ही आज करत आहोत